131 क्रमांक दीपाली लहानू काळचिडे.
आले नाही.
टिक करायचं सर.
दीपाली चालते, दीपाली काळचे आलेले.
15 नंबर रोशनी प्रकाश जाधव.
आले नाही. हां, आले. रोशनीच्या 15 नंबर.
59 नंबर दुर्वा मच्छिंद्र भगत.
मामा स्कॅनर घेऊन या.
अर्ज क्रमांक 86 समायरा विजय शिव.
आले नाही.
अर्ज क्रमांक 168 सोनाली गणेश ठाकरे.
आले. सोनाली.
अर्ज क्रमांक 174 आराध्या धोंडीराम पोकळे. अर्ज क्रमांक 115 अश्विनी संजय शिव.
अश्विनी शीख.
ठीक आहे.
शीख.
अश्विनी आले, 115 आहे. झाले सर्व तुमच्या सह्या करून घ्या दोघींच्या. नाव लिहिलं बेटा तुझं? नाव लिहिलं, सही कर.
नाव आहे, नाव.
चालेल, बसा तुम्ही. आता
दोन महिला पालक चिठ्ठ्या काढण्यासाठी आई.
चिठ्ठ्या काढण्यासाठी या कोणतरी महिला आले का?
महिला पालक
ते ताई या, या ना, या ना.
चिठ्ठ्या काढण्यासाठी त्या छोट्या मुलीला घेऊन या.
हा, ये ये बेटा, कोणीतरी या सोबत या तिथे, तुम्ही या सोबत. एकदा हलवून घ्या त्याला आणि मग तिच्या हाताने एक काढा.
घ्या तिकडे, घ्या तिकडे, तिकडे घ्या थोडं, तिकडे घ्या, तिकडे.
एकदा मध्यभागी घ्या.
हां. हं.
हा काढ बेटा, एक चिठ्ठी काढ.
एकच काढा.
एकच घ्या.
दे तिकडे.
164 नंबर स्वाती निवृत्त.
164 दाखवा.
ते इकडे दाखव ना.
164 स्वाती निवृत्ती हंबीर.
164 नंबर स्वाती निवृत्ती हंबीर.
ठीक आहे, बस. अजून कुणाला काय ते घे.
पालक आलेले का?
या लहान बाळाला
164 पालक आलेले का? स्वाती निवृत्ती हंबीर
नाही. या ना लहान पालक एका एखादा या ताई ये तू मागे मागे असते, या ना ताई तुम्ही या, काढून घ्या. नाही त्या मुलाला या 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 पटकन या. त्याला बंद करा, हलवून घ्या आणि एक चिठ्ठी काढा. नाव वाचा, तिकडे दाखवा.
चिठ्ठी नाव दाखवा.
शिवन्या सदानंद भगत.
नाव वाचा काय,
शिवन्या
किती नंबर आहे?
7 नंबर.
7 नंबर. 7 नंबर शिवन्या सदानंद भगत, 7 नंबर
आलेले का?
हा आलेले. चला अजून एक जण या कोणीतरी या, मागचे एखादा पालक या ना, या या या. काही नाही, फक्त आपल्या हाताने काढायचं आहे. हा या. त्याच्यामध्ये 7 नंबर 164 नंबर काय बाकी सगळे किती नंबर?
15.
नाव वाचा, तुम्हीच वाचा. रोशनी प्रकाश जाधव, अर्ज क्रमांक 15 आलेले आहेत का? रोशनी प्रकाश जाधव, अर्ज क्रमांक 15. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. ज्यांचे नंबर लागलेले त्यांनी आपल्या फाईल इथून घेऊन टाकायच्या जाताना. हे दोन जयश्री आणि गौरव डोके असतील त्यांच्याकडून आपल्या फाईल घेऊन जायच्या. आणि दुसरी गोष्ट, नामांकितचं जे आहे तर त्या नामांकितला तशी तशी फाईल जर तुम्ही त्या ठिकाणी दिली तर त्या ठिकाणी त्या Lucky Draw मध्ये पण नामांकितचे अजून चालू आहेत मुदती, तर त्या ठिकाणी तुम्ही ती फाईल भरून टाका, कोणत्याही प्रकारे निराश न होता.
नाव लिहिला.
आपल्याकडून इगतपुरी तालुक्यातून आपण 3 मुलं 3 मुली त्या ठिकाणी घेतलेले आहेत. आपल्याकडे फक्त 20 जागा आहेत, 20 मुलांच्या आणि 20 मुलींच्या जागा आहेत. आणि ज्यांना बाहेरून प्रवेश पाहिजे असेल येऊन जाऊन करण्यासाठी त्यांना कधीही प्रवेश त्या ठिकाणी मिळेल, परंतु हॉस्टेलसाठी आपल्याला 20 जागा मुलीच्या आणि 20 जागा मुलींच्या त्या ठिकाणी आपण अशाच पद्धतीने लकी ड्रॉने त्या ठिकाणी भरणार आहोत. कुणाचाही वशिला किंवा कुणाचाही त्या ठिकाणी चिठ्ठी वगैरे काही न करता सर्व पालकांसमोर आपण त्या ठिकाणी लकी ड्रॉ पद्धतीने ते मुलं त्या ठिकाणी निवडत असतो आणि ते या ठिकाणी निवडलेले आहेत. धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात. जाताना ज्यांचे नंबर लागलेले आहेत त्यांची फाईल नाही मिळणार, ते आम्ही त्या ठिकाणी त्यांचा वेगळा ग्रुप करून त्यांना आम्ही सूचना देऊ. ज्यांचे नंबर लागलेले नाही त्यांनी आपल्या फाईल काय करायच्या त्या ठिकाणी स्वतः घेऊन जायचे.
नामांकित काय करू शकतात.
धन्यवाद. आणि नामांकितसाठी तुम्ही त्या ठिकाणी ते भरू शकता.